मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज ठाणे न्यायालयामध्ये आले होते. नेमकं प्रकरण काय आहे, कोणतं प्रकरण आहे आणि ठाणे कोर्टामध्ये आज काय झालं हे जाणून घेणार आहोत. त्यांचे वकील आपल्या सोबत आहेत राजेंद्र शिरोडकर सर. नमस्कार, तुमचं स्वागत आहे लोकमतमध्ये. कोणतं प्रकरण आहे आणि कोर्टामध्ये आज काय झालं?
दोन हजार आठ साली रेल्वे भरतीचं जे आंदोलन झालं आणि ज्या आंदोलनात उत्तर भारतीयांना कल्याण रेल्वे स्टेशनवर जी सोकॉल्ड मारहाण करण्यात आली त्या प्रकरणाचा हा खटला आहे. इतकी वर्ष तो कल्याण रेल्वे कोर्टात पेंडिंग होता, पण रेल्वे कोर्ट कल्याण कोर्ट पाडल्यामुळे तो आता ठाण्याला ट्रान्सफर झालेला आहे आणि त्या संदर्भात आज केसची सुनवाई होती. राजसाहेब स्वतः हजर झाले आणि त्यांना कोर्टाने विचारलं गुन्हा कबूल आहे किंवा नाही, ज्याला आम्ही लिगल लँग्वेजमध्ये चार्ज फ्रेमिंग म्हणतो. त्यांनी सांगितलं गुन्हा कबूल नाही आणि आता साक्षी पुराव्यासाठी पुढील डेट सोळा डिसेंबर ठेवलेली आहे.
आणखी काय त्यांच्यामध्ये बोलणं झालं किंवा संवाद झाला कोर्टाच्या आतमध्ये?
नाही, तेवढंच चार्ज फ्रेमिंगसाठीच होतं. त्यामुळे गुन्हा कबूल आहे किंवा नाही एवढंच ह्या पलीकडे आता जेव्हा केस चालेल तेव्हा कोर्टामध्ये आणि साक्षी पुरावे होतील ते आणि त्यांचे वकील यांच्यामध्ये युक्तिवाद होईल.
तर यापुढे देखील तारखा होणार आहेत, त्यावेळी देखील Raj Thackeray हजर असणार, पुढची प्रोसेस कशी असणार आहे?
या पुढच्या तारखांना कोर्टाने सांगितलं की त्यांना प्रत्येक तारखेला हजर ठेवण्याची गरज नाही, कोर्टाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्हाला सांगण्यात येईल आणि त्याप्रमाणे त्यांना हजर ठेवा अशी मुभा कोर्टाने आम्हाला दिली आहे.
काय वाटते प्रकरण कधीपर्यंत निकालात येईल किंवा काय सांगाल या प्रकरणाबद्दल अधिक?
जे आज कोर्टात झालं त्याप्रमाणे माननीय न्यायाधीश साहेबांना हे जानेवारी एंडपर्यंत प्रकरण संपवायचं आहे आणि ते माझ्या मते ते संपवतील.
नक्कीच आणखी काही आरोपी आहेत, टोटल किती आरोपी आहेत याच्यामध्ये आणि त्यांच्याबद्दलचं कसं एकत्र आहे की वेगळं आहे?
हा, सगळे एकत्रच आहेत. आज बाकीचे आरोपी देखील मनसेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या वतीने पण वकील दिला जाईल आणि केस पुढे सुरू होईल.
रेल्वे भरती संदर्भात उत्तर भारतीयांना मारहाण केल्याचं दोन हजार आठचं प्रकरण होतं. आज Raj Thackeray यांच्यासोबत उर्वरित सात आरोपी देखील आपल्यासोबत आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सात आरोपीपैकी याच्यामध्ये चोबे आहेत, पठाण आहेत, कांबळे आहेत, म्हणजे सर्व मिक्स असे आरोपी आहेत. आपण सुरुवातीला ठाकरे यांच्याशी बोलणार आहोत. म्हणजे याच प्रकरणामध्ये Raj Thackeray ज्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत त्याच गुन्ह्यामध्ये आणखीन एक ठाकरे नावाचा आरोपी आहे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नाव सांगा तुमचं, नक्की काय प्रकरण होतं त्या दिवशी, नेमकं काय घडलेलं?
माझं नाव संतोष ठाकरे, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक कार्यकर्ता आहे.
मध्ये Raj Thackeray ज्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक कार्यकर्ता आहे. दोन हजार आठ साली रेल्वे भरतीची परीक्षेसाठी एक आंदोलन आम्ही छेडलं होतं.
त्याच गुन्ह्यामध्ये आणखीन एक ठाकरे नाव,
राजसाहेब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक कार्यकर्ता आहे.
आदेशाने ते सगळं आंदोलनाचं सगळं.
व्यवस्थित आम्ही हे केलं आणि दोन हजार आठ पासून जे आंदोलन झालं तर ते आज दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. तर आता साहेबांना सेकंड टाइम म्हणजे पहिल्यांदा रेल्वे कोर्टामध्ये एकदा आले, त्याच्यानंतर आता ठाणा कोर्टामध्ये एकदा आले. ठाणा कोर्टात आल्यानंतर जज साहेबांनी, माननीय जज,
त्या दिवशी नेमकं काय झालेलं?
त्या दिवशी काय नाही, रेल्वे भरतीला जे लोक आलेले होते आम्ही त्यांच्याकडनं क्लिअर कट फक्त विचारलं की बाबा तुम्ही आमच्या भूमिपुत्रांच्या नोकऱ्या हिरावून घेतायत, तुम्ही परीक्षेला येतायत, परीक्षेला काय येऊ नका, आम्ही तुम्हाला काय परीक्षेला बसून देणार नाही. असं छोटंसं एक आंदोलन आम्ही छेडलं होतं. त्याची एवढी मोठी महाराष्ट्रभर ठिणगी उडाली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचं वादळ उठलं.
नक्कीच या प्रकरणामध्ये आणखीन एक चौबे नावाचे आरोपी आहेत, ते देखील उत्तर भारतीय आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुम्ही देखील उत्तर भारतीय आहात, मनसेचे पदाधिकारी आहात. काय नेमकं त्या दिवशी झालेलं, एवढा मोठा गुन्हा झाला, काय झालं त्या दिवशी?
अम, प्रथम मी जय राष्ट्र. माझं नाव गणेश प्रकाश चौबे. अ, मी मनसेचा एक सामान्य ना अ, कार्यकर्ता आहे आणि दोन हजार आठमध्ये साहेबांनी जे आम्हाला सांगितलेलं की हे जे परप्रांतीय जी लोकं आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अ, का कॉलेज आपल्या परीक्षेसाठी जे येतात आहेत, तर आपल्या भूमिपुत्रांना यांच्या पायी जी नोकरी भेटणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला यांना इकडून धुडकून काढावं लागेल, पळून अ, पळवावं लागेल यांना इकडून. त्यामुळे आम्ही त्या आंदोलनामध्ये आम्ही स्वतः होतो तिकडे. आम्ही त्यांना समजूत घातली त्यांची की तुम्ही आमच्या इकडचे भूमिपुत्रांची जी नोकरी आहे या परीक्षेमध्ये तुम्ही जर द्याल तर आम्हाला नोकरी भेटणार नाही. मी इकडचा स्थानिक भूमिपुत्र आहे महाराष्ट्रातला. माझं नाव गणेश प्रकाश चौबे आहे. माझी माझी स्वतःची मम्मी मराठी आहे, माझे वडील अ, उत्तर भारतीय आहेत. आणि मी जो आंदोलन केलं आहे फक्त एकच गोष्टीसाठी की स्थानिक भूमिपुत्रांसाठी नोकऱ्या मिळण्यासाठी महाराष्ट्रामध्ये.
नोकऱ्या मिळाल्या.
आणि ते साहेबांचा जे उद्देश आहे ते आमचा उद्देश आहे. साहेबांनी जे आम्हाला सांगितलं तेच आम्ही आजपर्यंत करतोय आणि आम्ही मनसेचे कार्यकर्ते आहोत. अठरा वर्ष झालेत या केसला, आम्ही अजूनही त्याच्यातच आहे, पक्षाचेच आम्ही नि- एक निष्ठावंत कार्यकर्ते आहोत.
नक्कीच हे सात आरोपी आहेत आणि आठवा आरोपी Raj Thackeray आहेत. आणखी मनसेचे आहेत संदीप पाचंगे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, कसं बघता या प्रकरणाकडे? आज सुनवाई झालेली आहे, यापुढे देखील मनसे आपल्या भूमिकेवर ठाम असणार आहे का? स्थानिकांचा विषय येईल किंवा नोकऱ्यांचा विषय, त्यावेळी मनसे आपल्या भूमिकेवर ठाम असेल का? आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray देखील कोर्टामध्ये याच प्रकरणामध्ये आलेले.
मनसे कायमच मराठी माणसासाठी, मराठी माणसांच्या नोकऱ्या असतील, त्यांच्या संरक्षण असेल, सगळ्याच विषयासाठी आग्रही असते आणि ते कायम राहणार आहे. आणि आज तुम्ही बघितलं, तुम्ही थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आज इकडे दोन चौबे आहेत, एक पठाण आहेत. तर महाराष्ट्र माणसामध्ये असे चौबे, अगरवाल, मिश्रा, पांडे बरेच आहेत. जे जे महाराष्ट्रात गेले कित्येक वर्ष त्यांच्या पिढ्या राहत आहेत ते सर्वजण महाराष्ट्रावर प्रेम करतात आणि सर्व मनसेमध्ये आहेत. आणि आम्ही कधीच अशा सगळ्या लोकांच्या विरोधात नसतो. जे महाराष्ट्राचा विरोध करतात, मराठीचा विरोध करतात, त्यांच्या मात्र आम्ही पहिले विरोधात असतो.
नक्कीच या ठिकाणी जर पाहायला गेलं तर काय सांगाल तुम्ही, कधीपर्यंत जज जसं म्हणलेत की जानेवारीच्या अगोदरपर्यंत हे प्रकरण निकालात आणायचं आहे, मात्र तुम्ही देखील मनसेचे पदाधिकारी आहात किंवा त्याच्यामध्ये आहात, काय सांगाल या प्रकरणाबद्दल?
काय नाही, बरेच दिवस मॅटर पेंडिंग आहे. दोन हजार एकोणीसला चार्जशीट दाखल झालेली आहे. तपास खूप उशिरा झाला, उशिरा उशिरा चार्जशीट आली. त्याच्यामध्ये अनेकशे लोक मिळून येत नव्हते कोर्टाला, ते आज सगळे हजर झाले कोर्टासमोर आणि म्हणूनच कोर्टाने त्यांच्यावरती जे दो- जे काही चार्जेस आहेत ते फ्रेम केले.